ही साईनाथ वाडीची दिंडी आहे आणि मस्तपैकी ना विठ्ठलाची अशी छान अशी प्रतिकृती बनवलेली आहे. राम आणि लक्ष्मण आणि हे सण मस्तपैकी घोडे ठेवलेले आहेत. शेवटची दिंडी आहे मित्रमंडळ बाजारपेठ देवगड आणि राधाकृष्ण बनलेली आहे छानपैकी. फ्रेंड सर्कलची दिंडी ना हय आता मस्तपैकी ना उसळ पाव असतलो ती खावसाठी ना थांबलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातली युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज देवगड बाजारपेठेमध्ये खालची बाजारपेठ आहे ना, त्या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आज हरिनाम सप्ताह असं, कारण आता प्रत्येक गावोगावी ना सप्ते चालले आहेत. आता त्या दिवशी बघितलं आपण आनंदवाडीचं सप्ताह झालो, नंतर खाली किल्ल्यात देखील हनुमान मंदिरात सप्ताह झालो आणि आज आता या खालची बाजारपेठेत विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे. आणि या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात म्हणजे वैशिष्ट्य असा की या आजूबाजूच्या परिसरातील ना ग्रामस्थ मित्रमंडळी हे म्हणजे काय देखावे बनवतात आणि देखावे ना हे बघण्यासारखे असतात आणि दिंडी काढली जातात देखाव्याच्या रूपाने. तर ही दिंडी आपण आज बघण्यासाठी देवगड बाजारपेठेत जाणार आणि खरोखर एक मजा असतली, काय धमाल मस्ती येते. तुम्ही शेवटपर्यंत आणि व्हिडिओ जर आवडलो तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर चला माझ्यासोबत येत असणार तुम्ही देवगडच्या बाजारपेठेत दिंडी कशी असतात ती बघण्यासाठी, कारण कोकणात हे पारंपरिक गोष्टी आजही जपले जातात आणि ते आज आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ही साईनाथ वाडीची दिंडी आहे आणि मस्तपैकी ना विठ्ठलाची अशी छान अशी प्रतिकृती बनवलेली आहे. आता तुमका आता पाठचो देखील नजारा दाखवतो. ही त्यांची दिंडीतली एक वेशभूषा बनवलेली आहे छान अशी आणि ही पाठची ही प्रतिकृती बघितल्यावर बघितलात ना तर ह्यो सगळं धांगड धिंगाणा आणि एकदम मस्तपैकी मजा असते, एकदम माहोल असतो. आता पुढे अनेक दिंडी आहेत तर तुमका प्रत्येक दिंडी मी दाखवतोय. तर आता ह्या सगळे दिंडीमध्ये बाल कलाकार सगळे नाचतात. तो मध्ये तोंड बीड लावून एक इलेलो हा, तो देखील तुमका मी दाखवतोय. चला आता आपण बघूया दिंडीत कसे नाचतात ते.
ही खालची बाजारपेठची दिंडी हा. अजून बरेच कलाकार जमले नाहीत आणि याकडे सीन येऊन तयार हा. तर आता सीन तुमका मी थोड्या वेळानं दाखवेन. तर आता ही सगळी मंडळी येऊन सुरुवात झालेली आहे. लाईट गेलेली हा. आता बघूया लाईट कधी येता. ही आता लाईट काळोखामध्ये दिंडी हा, बघूया काय करतात ता. मित्रांनो, ही मित्रमंडळ हा विठ्ठलवाडीचा आणि त्या ठिकाणची यांची दिंडी बघूया. विठ्ठल मित्रमंडळ विठ्ठलवाडी आणि यांचा आता ढोल पथक आकडे सगळे. आणि यांचा सीन जो बनवलेला आहे ना, भयानक छान बनवलेला आहे बघा. पूर्ण शिर्डीच उभी केलेली आहे. श्री साईबाबांचा दरबारच तयार केलेला आहे एकदम मस्तपैकी. हे बघा, तर छान सीन बनवले ना. आणि आता ही सगळी दिंडी, हे आता पुढे पुढे सगळे दिंडेतच, तर तुमका मी सगळे दिंडे एक एक लाईनीत दाखवत जात. तर आता ही विठ्ठलवाडी मंदिराची आणि पुढे त्याच्या पुढे सर्वात फ्रेंड सर्कल हा. हे साईनाथ वाडीची पुढची हा, ही ना फ्रेंड सर्कलची दिंडी आहे. आणि या फ्रेंड सर्कलच्या दिंडीमध्ये देखील ना मस्त देखावा बनवलेला. घोड्याचं रथ हा आणि त्या रथामध्ये या सगळा वैभव ठेवलेला, राम आणि लक्ष्मण. आणि हे सण मस्तपैकी घोडे ठेवलेले आहेत. छान.
तर मित्रांनो दिंडी आता ना या तिट्यावर इले आणि त्याच्यामुळे काय करतात ही लोक आरती करतात आणि बाकीचे दिंडे हे समोरून येतात. हे समोरून हकडून दोन इंडे दिंडे येतात. तर ही तिसरी आता हे असून पुढे खाली विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे तकडेच आहेत आणि बाकी नंतर मग हे दोन आता दिंडे वरून येतील. तर चला तुमका वरचे दिंडे पण दाखवत आहे आणि ही दिंडी दाखवत आहे. आता मस्तपैकी मजा येतात. तर एक छान म्हणजे पारंपरिक गोष्टी आपल्या या निमित्तानं बघूक मिळतात आणि सगळी मंडळी या ठिकाणी महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहे. फ्रेंड सर्कलची दिंडी ना हय आता मस्तपैकी ना उसळपाव असतलो ती खावसाठी ना थांबलेली आहे. तर आता ही सगळी मंडळी उसळपाव खातील आणि त्यानंतर मग आपण पुढचं सुरुवातीचं एंड करूया. हे बघा ही सगळी मंडळी ना उसळपाव खाऊ बसलेली आहे सगळी. बघा बरीच मंडळी बसलेली आहे.
हे सगळे ना उसळ खाऊक बसले. ते उसळ कशी झाली? उसळ कशी? तिखट हा? ठीक हा, फक्त मस्त ना. <laughs> तर मित्रांनो मिसळ ना तिखट झालेली आहे. तर या ठिकाणी मिसळचा वाटप चालू आहे. चला पटची दिंडी हा मित्रमंडळ बाजारपेठ देवगड आणि राधाकृष्ण बनलेले आहे छानपैकी मस्त. आणि त्यांची बाकीची सगळी मंडळी या ठिकाणी नाच करतात. हे बघा ही शेवटची दिंडी आहे. चार दिंडी होते. हे बघा ही सगळी शेवटची दिंडी आहे. फायनली घराकडे येईल आणि बघितलं एकंदरीत ह्यो दिंडी सोहळं कसं होतं, म्हणजे आनंद म्हणजे खालच्या बाजारपेठेत विठ्ठल रखमाईचं मंदिर आणि त्या ठिकाणी ह्यो सप्तो असता 1.5 दिवस, उद्या सकाळी सप्तो उठात. तर हे सगळे मित्रमंडळ म्हणजे दिंडी काढतात आणि बरेच दिंडी असतात. साक्षात शिर्डीचे साईबाबा होते, विठ्ठल रखुमाई होती, परत राधाकृष्ण होते. आणि जो एक ढोल ताशाचो गजर होतो तो बघून तर अंगावर काठो येत होतो आणि जो तो एकदम नाचत होतो आणि आज चांगली मजा मस्ती येत होती. तर मित्रांनो हे एकंदरीत गावातील जे पारंपरिक पद्धती आहेत ते आतील गावातील लोक ही अजून जपण्याचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो खरोखर छान वाटला आणि मस्त एक माका पण नाही बाबा, गुलाल विलाल लावले नाही. तर मी म्हटलं बाबा जास्त काय रंगवू नका, एक टिको लावा. तर टिको लावल्याने शब्दाक मान देव काय म्हणून तर टिको लावून घेतलंय. आणि एकंदरीत ह्यो असं व्हिडिओ होतो, छान वाटलो, मस्त वाटला माझ्यापैकी. आणि आता आपण इलव घराकडे, तर व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये, व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा. बाय बाय, शुभरात्री मित्रांनो.